तुम्ही मुळात कधी असं समजूच नका की हे आपल्याला आयुष्यभर सोबत देणार आहेत म्हणून. हे लोक आपल्याला आयुष्यभर सोबत देणार, हे साफ खोटं आहे. एखाद्या वेळेस एखाद्या माणसाचा मृत्यू झाला तरी अनेक जण सांगतात मी पाच तास सहा तास प्रवास करून त्याला भेटायला आलो. अरे जिवंत असताना एकदा भेटायचं ना, जिवंत असताना एकदा भेटायचं ना. त्याच्या काही अडचणी असतील, जिवंत असताना बघायच्या ना त्या अडचणी. मेल्यानंतर कुठे तो बघायला येणार आहे? मेलेला व्यक्ती पाहायला येणार आहे का? तो कधीच येणार नाही. मेल्यानंतर हलवून हलवून आम्ही विचारतो, रडतो, अरे उठ ना, अरे रड ना आमच्यासाठी. तो मेलेला माणूस देखील म्हणत असेल किती नाटकी माणसं असतात आजूबाजूला, किती नाटकी माणसं असतात आजूबाजूला. जेव्हा मी जिवंत असताना अडचणीत होतो त्यावेळी त्यातलं कोणी नाही आलं आणि माणसं सांगतात शेवटचं दर्शन घ्यायला आलो. अरे शेवटच्या दर्शनापेक्षा जिवंत असताना आपल्या माणसांना वेळ आहे ना, वेळ आहे, हातात आहे तोपर्यंत जीवन जगून घ्या, विचारून घ्या.